कोलोरेक्टल कॅन्सरसाठी अपोलोने सुरू केला सर्वसमावेशक स्क्रीनिंग कार्यक्रम. भारतामध्ये कोलोरेक्टल कॅन्सरच्या केसेस सतत वाढत आहेत. कोलोरेक्टल कॅन्सर सुरुवातीच्या टप्प्यात ओळखू यावा आणि त्याला प्रतिबंध घालता यावा यासाठी अपोलो कॅन्सर सेंटर्सने एक सर्वसमावेशक स्क्रीनिंग कार्यक्रम कोलफिट सुरू केला आहे. रुग्णांच्या जिवंत राहण्याच्या दरात घट, उपचारांच्या खर्चात वाढ आणि निदान करण्यात विलंब यासारख्या चिंताजनक समस्या दूर करणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे. कोलफिटमध्ये वृद्ध आणि युवक दोघांसाठी देखील CRC screening वाढवण्यावर ध्यान केंद्रित करण्यात आले आहे. आजार लवकरात लवकर लक्षात यावा यावर भर देण्यात आला आहे.
कोलोरेक्टल कॅन्सर म्हणजे मोठ्या आतड्याचा कॅन्सर. आपल्या देशामध्ये प्रत्येक 1 लाख लोकांमागे 70 लोकांना हा आजार आढळला जातो. कोलोरेक्टल कॅन्सर हा सगळ्यात कॉमन गॅस्ट्रोइंटेस्टायनल कॅन्सर आहे. अनफॉर्च्युनेटली कोलोरेक्टल कॅन्सरचं जे प्रमाण आहे ते यंग पॉप्युलेशन, म्हणजे जे लोक 50 वर्षाच्या पेक्षा कमी आहेत वयाने, त्यांच्यामध्ये हे वाढत आहे आणि त्या लोकांमध्ये जेव्हा हा कॅन्सर होतो तो जास्त ॲग्रेसिव्ह असतो आणि हा ॲडव्हान्स स्टेजमध्ये किंवा तिसऱ्या किंवा चौथ्या स्टेजमध्ये डिटेक्ट केला जातो. ह्या सगळ्या कारणांमुळे आमचं जे उद्देश आहे आज इथे असण्याचा किंवा हा प्रोग्राम लॉन्च करण्याचा, तो असा आहे, कोलोरेक्टल कॅन्सरला लवकरात लवकर, म्हणजे प्री कॅन्सर स्टेजमध्ये किंवा पहिल्या दुसऱ्या स्टेजमध्ये निदान करण्यात यावं आणि त्याला क्युरेटिव्ह म्हणजे 100% क्युअर करता येईल अशी ट्रीटमेंट देण्यात यावी. याच्यासाठी काय करू शकतो आपण? तर याच्यासाठी आम्ही पेशंट्सला किंवा नॉर्मल पॉप्युलेशनला लो रिस्क आणि हाय रिस्क यामध्ये डिवाइड करणार. जेव्हा ते आम्हाला लक्ष सांगतील, त्यांचे लक्षणं सांगतील, तेव्हा लो रिस्क किंवा हाय रिस्क असं त्यांचं क्लासिफिकेशन किंवा डिव्हिजन होईल. लो रिस्क जर असतील, म्हणजे ज्याच्यामध्ये कोलोरेक्टल कॅन्सर असण्याची शक्यता कमी आहे, त्या लोकांना आम्ही फक्त क्लिनिकल एक्झामिनेशन करू आणि एक FIT, faecal immunohistochemical test ही करू. ही टेस्ट आणि हे पूर्ण पॅकेज लो रिस्कचं फक्त 1000 रुपयाचं असणार आहे.
ज्या लोक आणि समजा यामध्ये लो रिस्कमध्ये ती टेस्ट जर पॉझिटिव्ह असेल, तर मग त्या व्यक्तीला कोलोनोस्कोपी करायला लागेल, कन्फर्म करण्यासाठी, बायोप्सी घेण्यासाठी, खरंच त्यांना कोलोरेक्टल कॅन्सर आहे की नाही. अपोलो हॉस्पिटलकडे आम्ही अपोलो कॅन्सर सेंटरमध्ये कार्यरत आहोत आणि आमच्याकडे अद्ययावत म्हणजे tertiary cancer care facilities available आहेत, starting from early detection, cancer prevention, early detection, early treatment पासून मल्टी डिसिप्लिनरी ट्रीटमेंट, जी ॲडव्हान्स आणि कॉम्प्लेक्स केसेसला लागते. आमच्याकडे एंडोस्कोपिकली कॅन्सरची ट्रीटमेंट करता येईल. आमच्याकडे सर्जिकली, कन्व्हेन्शनली ओपन सर्जरी किंवा लॅप्रोस्कोपिक सर्जरी यांच्यासोबत करू शकतो किंवा लेटेस्ट टेक्नॉलॉजी जी रोबोटिक सर्जरी आहे, त्याच्यामुळे कॅन्सर सर्जरीचं जे प्रिसिजन आहे ते वाढतं. आज आमच्या हॉस्पिटलमध्ये कोलोरेक्टल कॅन्सरची ऑलमोस्ट 70 ते 80% जे ऑपरेशन्स आहेत ते रोबोटिकने होतात, जे मुंबईमध्ये प्रायव्हेट हॉस्पिटल्समध्ये सगळ्यात जास्त रोबोटिक कोलोरेक्टल कॅन्सर सर्जरी आम्ही करतो, कारण त्यात प्रिसिजन जास्त असतं, पेशंटची रिकव्हरी फास्ट होते, ब्लड लॉस कमी होतो, त्याच्यामुळे ब्लड ट्रान्सफ्युजनची गरज लागत नाही. आणि ॲडव्हान्सच्या प्रत्येक याच्यातली जी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे, जी सर्जरी असो, किमोथेरपी असो, रेडिओथेरपी असो किंवा प्रिसिजन ऑन्कॉलॉजी असो, ते आपल्याकडे सगळीकडे आहे. तर आम्ही लोकांना एवढंच सांगू इच्छितो की थोडाही डाऊट असेल किंवा थोडाही तुम्हाला कॅन्सरची लक्षणं असतील, पॉझिटिव्ह फॅमिली हिस्ट्री असेल, तर प्लीज कम फॉरवर्ड. या आमच्याकडे ज्या वेगळ्या वेगळ्या स्क्रीनिंग टेस्ट आहेत, जसं लंग कॅन्सर स्क्रीनिंगची प्रोग्राम आहे, कोलोरेक्टल कॅन्सर स्क्रीनिंगचा प्रोग्राम आहे, ओरल कॅन्सर स्क्रीनिंगसाठी फक्त ओरल एक्झामिनेशन लागतं. प्लीज या, कन्सल्ट एक्सपर्ट लोकांना भेटा आणि कॅन्सरची जी शंका आहे ती दूर करा आणि जर कॅन्सर असेल तर कॅन्सरची ट्रीटमेंट अर्ली स्टेजमध्ये घ्या. तो आज आपण कोलोरेक्टल कॅन्सरच्या बद्दल बोलतोय. कोलोरेक्टल कॅन्सरमध्ये काय असतं? जर समजा तो राईट साइडेड कोलॉन कॅन्सर असेल, तर त्या पेशंटला ना ॲनेमिया असतो. ॲनेमिया म्हणजे हिमोग्लोबिन कमी असतं. So कोणताही मेल पेशंट, व्यक्ती, पुरुष, जर त्याच्यामध्ये ॲनेमिया आहे, हिमोग्लोबिन कमी आहे आणि त्यांना माहीत नाही काय आहे, कशामुळे आहे, तर डेफिनेटली आपल्याला कोलॉन कॅन्सरकडे लक्ष द्यायला पाहिजे. डेफिनेटली आपल्याला कोलोनोस्कोपी करून घ्यायला. लेफ्ट साइडेड कोलॉन कॅन्सर जे असतात, जे डिसेंडिंग कोलॉन आणि रेक्टमकडे असतात, त्या पेशंटला कन्स्टिपेशन म्हणजे पोट साफ होत नाही, दिवसातून 10 वेळा संडासला जायला लागतं किंवा संडासच्या रस्त्याच्या मार्गे ब्लिडिंग होतं, त्याला आम्ही ब्लिडिंग पर रेक्टम म्हणतो. ही लक्षणं जी आहेत ना, ती कधीच इग्नोर करायला नाही पाहिजे. म्हणजे काय होतं की बऱ्याच वेळा ह्या सगळ्या लक्षणांकडे दुर्लक्ष होतं. त्यांना हे समज, अरे मला पाईलचा त्रास आहे, मला फिशरचा त्रास आहे. आणि बऱ्याच वेळा पेशंट काय करतात की ओव्हर the counter medicines घेतात.
काहीतरी टेम्पररी काय ब्लिडिंग बंद करण्याची जर तुम्हाला औषध दिली, ट्रॅनेक्झॅमिक ॲसिड, पॉज, ट्रॅनेक्झा, ब्लिडिंग बंद होईल ना त्या, पण तो कॅन्सर जो आतमध्ये आहे तो तसंच राहील, तो वाढतच राहील. ते अवॉइड करायला पाहिजे.
देखिए, स्क्रीनिंग जो पैकेज बनाया है ना, बहुत ही रीजनेबल है, क्योंकि जो टेस्ट 1000 रुपये का बताया है वही की मार्केट कॉस्ट करीबन 6000 रुपये। और जो दूसरा हाई रिस्क पैकेज है वो जो 11-12 हज़ार का है, वो कोलोनोस्कोपी अकेले 20,000 रुपये की होती है करीबन। तो वो हमने काफ़ी रीजनेबल कॉस्ट में डाले हैं, सो that लोगों को इसके लिए आगे आके वो कराएं, उनको फाइनेंशियल कोई रीज़न ना हो कि हम ये नहीं करा सकते। अभी मैंने बताया ना कि जो लोग एक तो नॉर्मल पर्सन को भी करना चाहिए जो 40-45 साल के ऊपर है, खासकर जिसका वजन ज़्यादा हो, डायबिटीज़ हो, ब्लड प्रेशर हो, अल्कोहल इंटेक हो, ये तो है ही, पर नॉर्मल पर्सन भी आगे कर सकते हैं, क्योंकि ये स्क्रीनिंग का पर्पज़ क्या है, नॉर्मल पर्सन को स्क्रीन कर रहे हैं हम। जिनको बीमारी है उनको पता करके कोई फायदा नहीं है, वो तो हम दूसरे टेस्ट करेंगे उनके लिए।
यदि नॉर्मल है कोई, उसको अभी तक ज्योति बाजपेयी है, डॉक्टर ज्योति बाजपेयी है। मैं मेडिकल एंड प्रिसीजन ऑन्कोलॉजी को लीड करती हूँ मुंबई में और इंटायर महाराष्ट्र रीजन में। तो मैं ये बताना चाहूँगी, मेरे सारे कोलीग्स और फ्रेंड्स ने जैसा अभी बताया आपको कि हम ये स्क्रीनिंग के माध्यम से कोशिश ये कर रहे हैं कि जिनमें कोई सिम्टम नहीं है, जिनको कोई भी मैनिफेस्टेशन नहीं है, वो पर्सन्स भी आगे आएँ और अपने आप को डिटेक्ट करने में हेल्प करें। क्योंकि कई बार क्या होता है कि कैंसर के जो मैनिफेस्टेशन है, सिम्टम्स, वो पर्सन डिपेंडेंट भी हो जाते हैं। कई बार कुछ लोग की टॉलरेंस ज़्यादा होती है, वो कई सिम्टम्स को नज़रअंदाज करते हैं किसी वजह से, कभी कभी उनको उतनी तकलीफ भी नहीं होती। ये दोनों रीज़न हो सकते हैं जिसकी वजह से कैंसर बढ़ता रहता है बॉडी में और लेट डिटेक्शन होता है। इसलिए हम सबको ये जागरूकता लाना चाहते हैं आपके माध्यम से। मीडिया की स्ट्रेंथ बहुत ज़्यादा है और आपके माध्यम से ये आवाज़ दूर दूर तक जानी चाहिए और सबको पता होना चाहिए कि कम फॉरवर्ड और गेट डिटेक्टेड। ये एक रीजनेबल पैकेजेस हैं, जैसा बताया लो रिस्क और हाई रिस्क दोनों तरीके के इंडिविजुअल्स में। हाई रिस्क की डेफिनेशन भी जैसे मेरे कोलीग ने भी आपको बताया, तो उन दोनों में स्थितियों में जो जिसमें भी आप आते हैं वो आके आप टेस्ट कराएं। और इसके बाद ये है कि एक बात लोगों ने मुझे बोली, वो इसलिए डरते हैं स्क्रीनिंग कराने में क्योंकि उनको लगता है कुछ आ ना जाए। मगर कुछ आ ना जाएगा मतलब तो ये है ना कि there is elephant in the room, whether you want to recognize or not. तो हमें उससे घबराना नहीं है, यदि कुछ आ जाएगा तो बहुत अच्छा इलाज मौजूद है। मैं आपको ये भी एश्योरेंस देना चाहती हूँ कि हम किस कंडीशन में डिटेक्ट करें, हर कंडीशन में कोलोन का इलाज बहुत बढ़िया मौजूद है। और हम जैसा कि हमने बोला कि अंडर वन रूफ में हम ये मल्टी डिसिप्लिनरी, जिसमें सर्जन, जिसमें देखिए पहले तो हमारे एंडोस्कोपी से हम देखते हैं, स्टूल टेस्ट से हम देखते हैं, कोशिश करते हैं कि अर्ली से अर्ली हम डिटेक्ट कर लें। उसके बाद यदि किसी वजह से वो बड़ी स्थिति में भी हमें पता चलता है तो भी हम मल्टी डिसिप्लिनरी ट्रीटमेंट के माध्यम से surgery, chemotherapy, targeted therapy, immunotherapy, radiation therapy, इन सब के माध्यम से इनका उचित सम्मिश्रण करके, इसका मतलब है कि जितना जिसकी ज़रूरत है जिस पद्धति की, उसका प्रयोग करके हम बेस्ट आउटकम ला सकते हैं। तो मैं आपको स्पेशली ये बताना चाहती हूँ कि ये जागरूकता भी लाइए कि घबराए नहीं। यदि बाय चांस किसी वजह से आपका कुछ लेट हो गया, बीच की अवस्था में पहुंच गया या लेट अवस्था में भी पहुंच गया, जिस कंडीशन में आप आज हैं, आप सामने आइए और हमें देखने दीजिए कि हम क्या आपकी मदद कर सकते हैं। सब कंडीशन देखिए, अर्ली स्टेज में डिटेक्ट होगा, कम्प्लीटली क्योरेबल है, मगर इवन यदि बीच की अवस्था में या लेट स्टेजेस में भी डिटेक्ट होता है तो हम बहुत हद तक मरीजों को कंफर्ट तो कर ही सकते हैं और बहुत हद तक हम क्योर की तरफ भी ले जा सकते हैं, सारी उचित जो मोडालिटीज़ है उनका यूज़ करके। इम्यूनोथेरेपी, टारगेटेड थेरेपी, ये सब बहुत एडवांस थेरेपीज है, इनको एक्सपर्ट हैंड्स में ही होना चाहिए। तो हमारे पास प्रिसीजन ऑन्कोलॉजी की पूरी सुविधा मौजूद है। हम बेहतर से बेहतर जो दवाएं जो इंटरनेशनल गाइडलाइंस में वो प्रयोग करके मरीजों का बहुत बढ़िया इलाज कर सकते हैं। तो आपके माध्यम से ये सूचना सब तक जानी चाहिए।